मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ. तर शिवशरणार्थ मित्रांनो, आज आपण बघतोय मराठवाडा स्पेशल वेळामुशाला जी बनवली जाणारी अशी भज्जी. तर भज्जी म्हणजे नेमकं काय हो? ही काही साधी सुधी सिंपल अशी भाजी नाही आहे बरं का. गुजरातमधला जो उंधियू हा प्रकार आहे तो तर जवळपास सगळ्यांना माहिती, पण त्याच्यापेक्षाही मस्त अशी आपली मराठवाड्यात देखील एक भाजी आहे ह्याची कुणाला फारशी कल्पना नाही. ही भाजी इतकी सुंदर आणि इतकी अप्रतिम लागते म्हणून सांगू, तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करायला पाहिजे. तर मराठवाड्यातली भज्जी ही साधी सिंपल भाजी नसून वेगळी कडधान्य, भाज्या, बेसन आणि हिरव्या चिंचेच्या पाण्यात शिजवलेली घट्ट खट्ट्या तिखट रस्स्यासारखी भाजी असते. वेळामोसेला शेंगदाणे, हरभरा, वाटाणा, तुरीचे दाणे, गाजर, कांद्याची पात, मेथी अशा सगळ्या रानभाज्या कडधान्याचा एकत्र हळूवार फोडणीत भाजून मग त्यात चिंच आणि बेसनाचा घोट टाकून ही भाजी बनवतात. ही भाजी झणझणीत, छान आंबटसर आणि वरून मेथीमुळे सुगंधी अशी असते. म्हणून भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी ह्या भाकरीसोबत ही भाजी अप्रतिम लागते. याचसोबत मराठवाड्यात वेळामोशेच्या वेळेला आंबील हाही प्रकार केला जातो. तर तो प्रकार आपण नंतर पाहूच या. पण ही भज्जी तुम्ही एकदा ना एकदा नक्की ट्राय करायला पाहिजे. मी परत असं का म्हणते परत परत, ही गोष्ट तुम्ही ती जेव्हा खाल ना तेव्हाच तुम्हाला लक्षात येईल. सगळ्या ताज्या भाज्या, सगळी ताजी कडधान्य, ताजी हिरवी मिरची, ताजी चिंच, वाह, सुंदर सुरेख लागते ही. तर अशी मराठवाडा स्पेशल, लातूर स्पेशल तुम्ही ही भज्जी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची डिटेल रेसिपीही मी अपलोड करेन. आणि अशाच नवीन नवीन भन्नाट अशा रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का. मला खूप काही बोलायचं आहे ह्या भज्जीबद्दल, पण माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी जास्त काही खोलवर नाही जात. पण इमॅजिन करा ना, अशी गरम गरम भज्जी कडक बाजरीच्या भाकरीबरोबर, त्याही बाजरीच्या भाकरीला वरती तीळ लावलेले आणि ही अशी गरमागरम भज्जी, तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत एवढी सुंदर लागते. गुजराती उंधियो मला वाटतं याच्यासारखाच एक वेगळा पदार्थ आहे गुजराती लोकांचा. हा आपला मराठी पदार्थ झणझणीत नक्की ट्राय करा. ह्यात जेवढी हिरवी मिरची, हिरवी चिंच तुम्ही जेवढी घालाल तेवढी छान टिकते. मी ह्यात कांद्याची पात घातलेली नाही, कारण मला दोन दिवस ही भजी टिकवायची होती, त्यामुळे तुम्ही एका दिवसात संपवायची असेल तर नक्की कांद्याची पात घालू शकता. आणि वरतून अशी मस्त फोडणी द्यायची जेणेकरून ही छान टिकते. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की कशी झाली आहे ती.
तर अशीच गरमागरम भजी तुम्ही नक्की ट्राय करा.
टेस्टी तर खूप झाली आहे, तरीही तुमच्याकडून मला याची प्रतिक्रिया घ्यायची आहे, तर नक्की कळवा. Thank you. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.